हॅलो, हाय, मी आहे कोजागिरी. मी आज तुम्हाला एक टिप देण्यासाठी हा व्हिडिओ बनवते. हे आहेत माझ्या भाज्या. आता जो करोना व्हायरल पसरत आहे तो पसरत आहे तर आपल्याला थोडंसं प्रिकॉशन घेण्यासाठी भाज्यांना आपण सॅनिटायझर करू शकतो का? तर हां, करू शकतो. म्हणजे सॅनिटायझरसाठी मी काय केलं आहे, आता सध्या ह्या ज्या तुम्ही भाज्या बघताय त्याच्याखाली मी एक वाटी ठेवलेली आहे. हे वाटी क ठेवून मी पूर्ण block केला basin. त्यामध्ये नमक म्हणजे सॉल्ट, थोडासा एक वन पिंच सोडा आणि Turti ही घातलेली आहे मी. Turti घालून त्यामध्ये मी भाज्या ठेवलेल्या आहेत. एक दहा मिनटं मी ह्यामध्ये भाज्या ठेवेन आणि दहा मिनटांनी परत मी वॉश करून त्या बाहेर काढून ठेवेन. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की ह्या भाज्या आता सगळ्याच घातल्या तर खराब नाही होणार का? तर त्या खराब नाही होत. आता गरमीचे दिवस आहेत, गरमीच्या दिवसामध्ये तुम्ही थोडेसं बाहेर काढून ठेवल्या पाण्यातून तर त्या पटकन ड्राय होतात. एका कपड्यावर आपण ठेवायच्या आहेत आणि त्या पटकन ड्राय होते. ह्यामध्ये मी सगळ्याच टाकलेल्या आहेत भाज्या. हे जवळजवळ वॉटरमेलन आहे, हे आहे मेलन आहे, हे आहेत ब्रिंजल, हे आहे टोमॅटो, कढीपत्ता, भेंडी, कुकुंबेर आहेत, आलू आहेत. जवळजवळ सगळ्याच मी भाज्या वन वीकच्या आणलेल्या आहेत. आज माझ्या प्रिमायसेसमध्ये भाज्या पण येत आहेत दर तीन दिवसांनी, त्यामधून मी भाज्या घेऊन येते, म्हणजे सहा सहा दिवसांनी घेऊन येते मॅक्झिमम. त्यामुळे या भाज्या घालून ठेवलेल्या आहेत. ह्या भाज्या आता मी स्वच्छ परत वॉश करणार, पाणी ड्रेन करून, आणि मग त्या मी एका कपड्यावर सुकत ठेवणार. फ्रीजमध्ये तसाच पॉलिथिन आपण बाहेरून आणणार आणि तसाच पॉलिथिन परत आपण फ्रीजमध्ये ठेवणार, तोच आपण काढणार. त्यापेक्षा हे प्रिकॉशन घेतलेलं बरं आहे. म्हणून मी हे एक ट्राय केलं की भाज्या एवढ्या वॉश कशा करायच्या, एक एक सेपरेट वॉश करण्यापेक्षा ह्या दहा मिनटं तुम्ही त्यात ठेवून पटपट नंतर पाणी ड्रेन करून तुम्ही वॉश करून ठेवू शकता. ही एक इझी मेथड मी करण्याचा प्रयत्न केला. इथं मी ग्रेप्स पण ठेवलेले आहेत. ग्रेप्स जवळजवळ मी टू के जी आणलेले आहेत, पण टू के जीमध्ये मी बाकीचे ग्रेप्स तसेच बॅगेमध्ये पेपरमध्ये घालून ठेवलेत आणि हे, हे जे आहे ते हाफ के जी मी आत्ता सध्या काढून ठेवलेत खाण्यापुरते. जसे जसे मी खाऊन संपवेन तस तसे मी ते पाण्यात घालत जाईन. ही एक आहे तुमच्यासाठी एक टिप की सगळेच ग्रेप्स आणले की तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू नका, ते बाहेरच्या क्लायमेटमध्ये व्यवस्थित राहू शकतात, त्यामुळे बाहेरच ठेवा. थोडे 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 जसे संपतील तसे तुम्ही पाण्यात घालून हे ग्रेप्स खात जा, त्याने खराब पण नाही होणार पाण्यात घालून आणि फ्रीजमध्ये जास्त चिल पण तुम्हाला खाण्यात भाग पडणार नाही. तेव्हा ह्या भाज्या ज्या आहेत त्या तुम्ही अशा ठेवू शकता. हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे पण तुम्ही सांगा. आता मी सध्या तुम्हाला सॅनिटायझर करण्याचे एक मेथड दिलेली आहे. अशा आपण बऱ्याचशा गोष्टी घरात करू शकतो, करतोच आहोत. तेव्हा सेफ राहा, सुरक्षित राहा, घरामध्येच राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Take care. चलो बाय.